श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री Swami sandesh vastu tips आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे आपले श्री स्वामी समर्थ आपल्याला नेहमी सांगत असतात. जेव्हा आपल्यावरती एखादं संकट असतं अशावेळी त्या संकटांना आपल्याला घाबरून न जाता त्या संकटावर मात करायला आपले स्वामी आपल्याला सांगतात. स्वामी म्हणतात, तू संकटावर मात कर, मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. आणि म्हणूनच स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असावेत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला प्रकट दिनानिमित्त काही सेवा करायच्या आहेत. येत्या 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनानिमित्त अनेक जण वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेतात. परंतु पहा, आपण असे बरेच लोक आहेत ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे परंतु वेळ नाही. ऑफिसला जाणारे असतात, घरात काम असतं, त्याचबरोबर मुलंही असतात शाळेत जाणारी, त्यांनाही स्वामींची सेवा करायची असते, परंतु शाळेत गेल्यावर त्यांनाही वेळ भेटत नाही. तसेच तुम्हाला सेवा करायच्या आहेत परंतु काहीतरी सुतक आलेले आहे, त्याचबरोबर काही मासिक धर्म आला असेल, तसेच घरातील भरपूर अशी कामं आहेत, यामुळे तुम्हाला योग्य तो वेळ भेटत नाही स्वामींची सेवा करण्यासाठी. तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ज्यांना काही सेवा जमत नाही त्यांनी फक्त रोज मिनिटे ही सेवा तुम्हाला करायची आहे. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्ही मनापासून जर सेवा केली तर नक्कीच तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला देऊ शकतील. अतिशय उच्च कोटीची स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा मानली जाते. कोणती सेवा आपल्याला करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर पहा, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये जे सेवा सांगणार आहे ती सेवा तुम्हाला 21 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत करायची आहे. 10 एप्रिलला स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. या दिवसापर्यंत तुम्हालाही फक्त 5 मिनिटांची सेवा करायची आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे दुःख असेल, अडचणी असेल आणि तुम्हाला त्या दुःखातून व अडचणीतून कोणताही मार्ग दिसत नसेल, एखादी इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुम्हाला इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही फक्त ही 5 मिनिटांची सेवा करा.
या 5 मिनिटाच्या सेवेने तुमचं नशीब बदलून आयुष्याचे सोने हे झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची आहे. स्वामी समर्थांना प्रसन्न करून घेत असते. या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची स्वामींना प्रसन्न करून घेणारी सेवा येथे जे म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. पहा, आता प्रकट दिन जो आहे तर तो आहे 10 एप्रिलला. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण करू शकता. ते कसे करायचे? 10 तारखेला प्रकट दिन आहे तर 10 तारखेच्या तुम्ही 10 दिवस अगोदर हे पारायण सुरू करू शकता. या पारायणामध्ये तुम्हाला दररोज 21 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पुस्तक जे आहे ते 21 अध्यायाचे ते तुम्हाला एक दिवसामध्ये वाचायचे आहेत. हे वाचण्यासाठी तुम्ही कोणताही वेळ ठरवू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जो टाईम आहे तो टायमिंगमध्ये तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण ही वेळ आहे ती श्री दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. यामुळे या वेळेमध्ये चुकूनही कोणतीही सेवा आणि उपाय आपल्याला करायचे नाहीत. ज्या लोकांना 21 दिवस पारायण करणं शक्य नसेल, खूप कामाची वर्दळ आहे, वेळच नाही, टाईम नाही किंवा काहीतरी मासिक धर्म येणार आहे, तर अशा वेळी तुम्हाला 21 दिवस ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिना अगोदर 7 दिवस सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. या 7 दिवसांमध्ये तुम्हाला प्रत्येकी 3 अध्याय वाचायचे आहेत. दररोज तुम्ही 3-3 अध्याय वाचले तर स्वामीच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुमचं हे स्वामी चरित्र सारामृत पारायण हे पूर्ण होईल. म्हणजेच 21 अध्याय आहे ते तुमचे 10 एप्रिलच्या दिवशी संपेल. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा हे एक पारायण जे आहे ते स्वामी चरित्र सारामृताचा नक्की करू शकता. आता ज्यांना असं वाटतंय की त्याच 7 दिवसामध्ये आमचा मासिक धर्म येणार आहे, तर किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचे असेल तर तुम्ही बघा 21 तारखेपासून ते 10 एप्रिलपर्यंत जेव्हा तुम्हाला 7 दिवसाचा वेळ असेल त्या 7 दिवसामध्ये सुद्धा तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृत पारायण जे आहे तर ते तुम्ही करू शकता. तर ही जी सेवा आहे ती सुद्धा स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, बरेच आपले स्वामी भक्त जे नेहमी नित्यसेवेमध्ये हे स्वामी चरित्र सारामृताचे जे अध्याय आहेत 3 अध्याय किंवा 1 अध्याय जो आहे तर तो वाचत असतात. हा वाचल्याने आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येत नाही.
आता ज्यांना हे वाचणंही शक्य नाही तर अशांनी करायचं आहे नामस्मरण. घरामध्ये एक व्यक्ती जरी असावी ती नेहमी आपल्या गुरूंचं नामस्मरण करेल. घरातलं एक व्यक्ती नामस्मरण केलं तर त्याचा फायदा जो आहे तो संपूर्ण कुटुंबाला होत असतो. बघा, जेव्हा घरातला व्यक्ती देवाचं नामस्मरण करत असतो अशा वेळी आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवरती एखादं संकट आलं तर त्या नामस्मरणाने आपल्या कुटुंबातील व्यक्तींचा संकटसुद्धा टळतं. एवढी शक्ती आहे ती स्वामींच्या नामस्मरणामध्ये. म्हणून तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत आहात, तेव्हा तुम्ही काही काम करत आहात, तुम्ही ऑफिसला जात आहात, तुम्ही शाळेत जात आहात, तुम्ही काहीतरी कामात बिझी आहात, तुम्ही शाळेमध्ये, अशा वेळी फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. जेवढा तुमच्याकडून शक्य होईल तेवढा तुम्हाला करायचा आहे. घरातल्या एका व्यक्तीने केला तरीही चालेल, सर्व व्यक्तींनी हा जप केला तरीसुद्धा चालेल. 21 मार्चपासून ते तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत जेवढे नामस्मरण करता येईल तेवढे नामस्मरण तुम्हाला करायचे आहे. फक्त झोपताना तुम्हाला नामस्मरण हे करायचं नाही. झोपण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जेवढ्या कामात तुम्ही असेल तेवढेही कामामध्ये तुम्ही नामस्मरण जे आहे तर ते करू शकता. याने सुद्धा स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात, संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला शक्ती देतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना देखील पूर्ण होतात. यामुळे आपल्याला जर तुम्हाला Swami Charitra saramrut पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण जे आहे तर ते तुम्ही 5 मिनिटांसाठी का होईना नक्की करा दिवसातून. नंतर पुढची सेवा जी आहे ती म्हणजे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करायचं आहे. गुरुचरित्र पारायण हे घरामध्ये केल्याने घरातील इडा पिडा ही घराबाहेर निघून जाते. घराला एखादा दोष लागलेला असेल तर हा दोषसुद्धा निघून जातो. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगतीही होते. कुटुंबातील प्रगती होत नसेल तर आपल्या कुटुंबाची प्रगतीही होते. कुटुंबामध्ये सतत कलह, मतभेद, आजारपण यासारख्या गोष्टी असेल तर तुम्ही या दिवसांमध्ये हे पारायण जर केलं तर गुरुचरित्राचं तर नक्कीच आपल्याला जीवनामध्ये सर्व दुःख, अडचणी, संकट हे नष्ट होतील. हे पारायण जे आहे ते सुद्धा तुम्हाला 21 मार्चपासून ते 10 एप्रिलमध्येच या दिवसामध्ये तुम्हाला करायचे आहे. जर तुम्ही ही सगळीच सेवा तुम्हाला सांगितली, जसे की स्वामी चरित्र सारामृत, त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण, गुरुचरित्र पारायण, हे जर तुम्ही संकल्प करून या सर्व सेवा केल्या तर नक्कीच या सेवेचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होईल. जेव्हा आपण संकल्प करतो अशा वेळी आपण त्या सेवेसोबत बांधलो जातो आणि संकल्पयुक्त सेवा जी असते तर ती केल्यानंतर ना स्वामी स्वतः आपल्याकडं कोणत्याही प्रसंगी सेवा करून घेतात.
ज्यामुळं तुम्ही ही सेवा करणार आहे तरी संकल्पयुक्त सेवा करा. संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजेच काय, तर तुम्हाला एक संकल्प करायचा आहे, स्वामींपुढे बसायचं आहे, एक दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे, स्वामींना फुलं अर्पण करायची आहेत, तुम्ही हात जोडायचे आहेत आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून प्रकट दिनापर्यंत तुमची ही सेवा करणार आहे. मग हे तुमच्यामुळे मला तुम्हालाच कोणती सेवा करायची आहे तुम्ही बघा. आता नामस्मरण मी तुम्हाला जे सांगितले आहे तर तुम्ही दररोज 11 माळींचा जप तुम्हाला करायचा आहे आणि या नामस्मरणाचा जप करताना तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, आजपासून मी प्रकट दिनापर्यंत तुमची ही सेवा करणार आहे, जसे की तुमचं नामस्मरण करणार आहे, दररोज मी 11 माळींचा जप करणार आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. त्याचबरोबर ही सेवा तुम्ही व्यक्त केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात एखादी इच्छा असेल ती तुम्हाला सांगावीशी आहे, तर ती इच्छासुद्धा स्वामींना सांगा. असे चमत्कार पहा, तुम्ही फक्त हा उपाय करून 3 ते 4 दिवस झाल्यानंतर तुमच्या मनातील इच्छाही 100% पूर्ण होणार आहेत. हा स्वतःचा अनुभव आहे की मी जेव्हा Swami Charitra saramrut पारायण केलं होतं त्यावेळी माझे फक्त 3च गुरुवार झाले होते आणि तिसऱ्या गुरुवारीच मला स्वामींचा अनुभव जो आहे तो आला होता. म्हणून तुम्ही सुद्धा संकल्पयुक्त सेवा जी आहे तर ती चालू करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 21 मार्चपासून ते तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.